या ठिकाणी.
संघाच्या बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेराच्या वतीने भव्य शांती मार्च आयोजन करून पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेराच्या सर्व पदाधिकारी, सल्लागार, मार्गदर्शक यांच्या सहकार्याने भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर यांच्या नेतृत्वात बडनेरा शहरातील नवी वस्ती व जुनी वस्ती परिसरातील बौद्ध विहार, महिला मंडळ, सामाजिक संघटना व फुले शाहू आंबेडकरवादी शेकडो नागरिकांच्या सहभागाने शहरातून भव्य शांती मार्चचे आयोजन करून बडनेरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांचेमार्फत महामहिम राष्ट्रपती यांना महाबोधी विहार मुक्ती संदर्भात निवेदन देण्यात आले.
अरे एकच साहेब, बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील अशोकनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून शांती मार्चला सुरुवात करण्यात आली. या शांती मार्चमध्ये महिला भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या. या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले व नंतर शेकडो महिला पुरुषांचा जनसमुदाय पोलीस स्टेशनमध्ये जाऊन P S I Tushar Gawande यांना निवेदन सादर केले. अतिशय शिस्तबद्ध व शांततापूर्ण शांती मार्च यशस्वी करण्यासाठी शहरातील सर्व बुद्धविहार, महिला मंडळ, सामाजिक संघटनाचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी आयोजकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सहभागी झालेल्या सर्व बौद्ध अनुयायांचा आणि जे फुले आंबेडकर शाहू विचारांना जे समर्पण करीत आहेत त्यांना तो सहभाग घेतला, त्यांचं मी इथं आज स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज जो आपण महाबोधी मुक्ती विहाराकरिता जो शांती मार्च काढला त्यामध्ये आपली फक्त एकच मागणी होती की आपला बौद्ध विहार आपल्या बौद्धाच्या हातात जावा. असं इत्थंभूत माहिती कायद्या जे काही संविधानात जे घटना असतील, अनुच्छेद असतील ते सिद्धार्थ बनसोड यांनी सांगितलेली आहे. मात्र ज्याप्रमाणे बौद्ध धर्म शांतीच्या मार्गाने चालतो तसंच आम्ही शांतीच्या मार्गाने चालत राहू. ज्याप्रमाणे हिंदू मंदिरात हिंदूचीच पूजा, हिंदू धर्माचेच पुजारी असतात, बौद्ध धर्म ख्रिश्चनच्या ख्रिश्चनचा असतात, तसंच भारताच्या जे महाबोधी विहार आहे, पुरातन बौद्ध विहार आहे, त्या बुद्ध विहारात असा दुजाभाव होत आहे आणि भारतीय बौद्ध संस्कृती नष्ट करण्याचं काम येथील मनुवाद्यांना केलेलं आहे. आणि पुढील षडयंत्र असं आहे की आपण ज्या आपण ब- बौद्धविहारात आहोत, आता सुरक्षित आहोत, मात्र ही जी सत्ता पालट झाली किंवा जे सत्तांतर झालं, मनुवाद्याच्या मनात आलं, जसं बौद्धविहारात त्यांनी वेगवेगळे त्यांचे देवधर्माचे मूर्त्या स्थापन केल्या आणि मूर्ती ते पूजन करतात, म्हणजे तेथील बौद्ध धर्माचं जे एक अस्तित्व होतं ते नष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसेच ते कालांतराने किंवा भविष्यात प्रत्येक बुद्धविहारात ते आपले धर्माचे फोटो लावतील, पोलीस संरक्षणात फोटो लावतील, मूर्त्या लावतील, तिथं पूजा करतील, त्याला कोणीही रोखू शकणार नाही. म्हणून आपल्याला ही धोक्याची घंटा लागत आहे आणि आता वेळेवर आपण जागं झालं पाहिजे. हे आपलं सगळ्यात मोठं पाऊल आहे. जागतिक स्तरावर इथं हे आंदोलन सुरू आणि आंदोलनात आपण सर्व सहभागी झालात त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि आपण सर्व पत्रकार, मीडिया, विशेषतः हलचलचे मुख्तारभाई, त्यानंतर आमचे पैठ.
देश करके देखता है. जिस देश में तथागत गौतम बुद्ध का जन्म हुआ और अखिल विश्व में उन्होंने शांति का, अहिंसा का संदेश दिया, उनके संदेश के माध्यम से उन्होंने कहा है कि विश्व को युद्ध नहीं तो बुद्ध की जरूरत है. उसी बुद्ध के देश में अगर बौद्ध धर्मीय अपने बुद्ध तत्वज्ञान से, अपने उपासक से, अपने उपदेश से अगर वंचित रहता है, तो मैं कहना चाहूँगा कि ये भारत सरकार की नाकामी है.
गरज नाही. मग आम्हाला शिक्षणातून सगळं करावं लागते, तुम्हाला फक्त शेंडीला गाठ बांधली की सगळं तुम्हाला मुक्त मिळते. मग ही वेळ काय, ही वेळ आमच्यावर आली नाही पाहिजे, याच्यासाठी हे आमचं आंदोलन आहे आणि हे आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहे की जोपर्यंत करो या मरो या भावनेने आम्ही आता करणार आहे आणि ते मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एवढं बोलून मी रजनी लोकरे माझे दोन शब्द.
जय भीम. मित्रांनो, संपूर्ण देशभरात खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, भगवान बुद्धाला ज्या परिसरामध्ये जन्म झाला, भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण ज्या परिसरामध्ये झालं, ते जगभरातल्या बौद्धांसाठी पवित्र असलेल्या बुद्धगया येथील महाबोधी विहाराचं आंदोलन संपूर्ण भारतीय बौद्धांना करावं लागतं. ही शोक
की संघर्षच करावा लागते हर एक गोष्टीसाठी. जे आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला मिळवून दिलं त्याबद्दल त्यांना सर्व माहिती आहे, सरकारला माहिती आहे की हे खरं म्हणजे बौद्धांचं स्थानिक स्थळ आहे आणि पूजनीय आहे आमचं. परंतु तरी ते त्यांनी ते भटजी ते टाकून ते आपल्या म्हणजे वर्चस्व त्यांचं आलं पाहिजे याच्यासाठी ते नेहमीच त्यांची चळवळ चालू असते. पण आमचं एवढं म्हणणं आहे, बौद्ध जे बौद्ध समाज आहे त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आमचं जे आहे पूजनीय स्थान आमचं बौद्ध विहार महाबोधी तो आमच्या ताब्यात द्यावा. तिथे एक बी भटजी चालणार नाही आम्हाला आणि कोणीच पाहिजे.
भारतीय बौद्ध सभा शाखा बडनेरा यांच्या वतीने महाबोधी बौद्ध विहार याच्या मुक्तीसाठी एक अ, मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त बडनेरा शहरातील सर्व आंबेडकरी संघटना तसेच संपूर्ण बौद्ध विहार यांचे पदाधिकारी, सर्व उपासक, उपासिका, महिला मोठ्या संख्येने आलेली आहे. तरी मी भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा याच्या वतीने सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. जोर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.